अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी.
डॉ.संपदा मुंडे यांचं दुर्दैवी असं म्हणावं अशा पद्धतीचं निधन गेल्या आठवड्यामध्ये फलटण शहरामध्ये घडलेलं आहे. भाऊबीजे दिवशी ही घडलेली घटना अत्यंत वेदनादायी अशा स्वरूपाची होती आणि या घटनेच्या संदर्भानं संपूर्ण महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभर अत्यंत फार मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त केला जात असताना या घटनेबाबत एका राजकीय पक्षाकडून राजकारण केलं जातंय. मुख्यमंत्र्यांपासून महाराष्ट्रामध्ये राजकारण घडतंय. अतिशय वेदनादायी घटना असताना आज सत्ताधारी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा चुकीच्या पद्धतीनं काही स्टेटमेंट केली, ज्याचा आम्ही फलटणकर म्हणून निषेध व्यक्त करतो. परंतु हे व्हायला नाही पाहिजे होतं, जी घटना घडायला नाही पाहिजे होती अशी घटना घडलेली आहे आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी अशा पद्धतीनं बोलणं योग्य नव्हतं. विशेष एक चौकशी पथक जे स्थापन करा म्हणून विविध राजकीय पक्ष आणि विविध संघटनांच्या वतीनं जी मागणी केली जात होती ती मागणी काल जवळपास आठ नऊ दिवसानंतर मान्य राज्य शासनातर्फे मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आणि एस I T स्थापन करत असल्याची घोषणा केली. अतिशय ती निश्चित चांगली बाब असली तरी या घटनेचा आम्ही सर्वजण फलटणकर म्हणून निषेध व्यक्त करत आहोत आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रेतात्म्यात चिरशांती लाभावी अशी अपेक्षा व्यक्त करतो.
फलटणच्या ऐतिहासिक नगरीला हा जो कलंक लागला डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्या प्रकरणी, याच्यामध्ये तपासाचे अनेक धागेदोरे समोर निष्पन्न होत असताना त्याच्यावरती आत्ताच भाष्य करणं उचित नाही, कारण सदरची घटना आहे त्याचं न्यायप्रविष्ट आहे. पण फलटण शहरामध्ये असं का घडतंय या बाबतीत प्रत्येकाने आता संवेदनशील राहणे खूप गरजेचं आहे. आपल्याला आज कोणावरती आरोप प्रत्यारोप करण्याची आवश्यकता नाही. यासाठी प्रत्येक फलटणकराने सजग आणि डोळे उघडून कान ताजे तवाने ठेवून आपली भविष्यातील वाटचाल करावी आणि फलटण शहराचं जे नाव आता खाली गेलेलं आहे ते पुन्हा कसं वरती येईल याकडे आपण सर्वांनी लक्ष देऊया. आज प्रथमतः कैलासवासी सं संपदाताई मुंडे यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात, देशभरात सर्वांना दुःख वाटते. पण आपण फलटण शहराचा विचार केला असता फलटणमधली यंत्रणा आणि व्यवस्था याला जबाबदार आहे का, त्याच्यामध्ये कसा बदल होईल हेच आपण पाहूया. आणि हीच श्रद्धांजली आपल्या फलटणकरांच्या वतीने संपदाताईंना राहील. कारण संपदाताईला जो मानसिक त्रास झाला, शारीरिक त्रास झाला, कशामुळं झाला, तो भविष्यामध्ये कुठल्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्याला होऊ नये. आणि प्रशासनाला सुद्धा माझी या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून एक नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही दबावाला बळी न पडता लोकभिमुख कारभार करावा आणि या लोकशाही भारताला आपले एक उत्तम प्रशासक आहोत हे दाखवून द्यावं. हेच मी आज संपदा मुंडेंच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या माध्यमातून माझ्या भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा संपदाताईला माझ्या मनापासून नतमस्तक होऊन माझ्या भावपूर्ण शब्दांची आदरांजली त्यांना अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही फलटणकर या बॅनरखाली आम्ही डॉक्टर संपदा मुंडे यांची जी आत्महत्या झाली, गेली आज नऊ दिवस होत आले, तरी फलटणमधील ह्या चाललेल्या घडामोडीमुळे ह्या श्रद्धांजलीला आणि ह्या शोकसभेला वेळ झाला. याबद्दल मी सर्वप्रथम महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त करतो. आमच्या भावना त्या मुंडे फॅमिलीबरोबर आहेत. त्या संपदा मुंड्याची ज्या पद्धतीने आत्महत्या झाली, तिला ज्या पद्धतीनं ह्या लोकांना त्रास दिला, तो पी एस I बदने असो, बनकर असो किंवा इतर कोणी असो, हे जे काय तपासात निघल याबद्दल आम्हाला तिला न्याय मिळेपर्यंत ही ज्या पद्धतीनं आज आम्ही मेणबत्ती लावून तिला श्रद्धांजली वाहिली आणि ज्योत आम्ही अशी तेजवत ठेवली, तिला शेवटचा न्याय मिळेपर्यंत आम्ही ही ज्योत पेटवत ठेवणार आहे. हीच आम्ही फलटणकरांच्या वतीनं आमची भावना व्यक्त करतो आणि तिला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आपण सर्व फलटणकर आपली एक नैतिक जबाबदारी म्हणून या ठिकाणी जमलेलो आहोत. खरं तर ही आत्महत्या म्हणजे आपल्या शहराला, आपल्या ठिकाणाला एक काळीमा फासणारी घटना आहे असं मला वाटतं. आणि जे काही कायदेशीर असेल त्या पद्धतीनं संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि आज त्यानिमित्तानं आम्ही सर्वजण इथं त्यांना श्रद्धांजली द्यायला उपस्थित झालेलो आहोत. आणि आत्महत्येला जे काही असेल त्या सर्व कायद्याच्या कचाट्यातून, सर्व गोष्टीतून न्याय मिळाला पाहिजे अशी आमची भावना आहे. आज सर्वांच्या वतीनं मी त्यांना इथं श्रद्धांजली अर्पण करते.
आज फलटणमध्ये एक ऐतिहासिक शहरामध्ये अतिशय दुःखद घटना एका प्रशासकीय अधिकाऱ्याची परवा आत्महत्या करून झालेली आहे. त्यामुळे आपल्या फलटणची खऱ्या अर्थानं अतिशय नामुष्की राज्यात, देशात आणि सर्वच ठिकाणी झालेली आहे. परंतु आज एक सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार मोरे साहेब आणि आमिरभाई यांनी ज्या पद्धतीने या भगिनीच्या बाबतीत जे श्रद्धांजलीपर इथं मी कॅन्डल मार्च घेतला त्याबद्दल मी त्या खऱ्या दोघांचं अभिनंदन करतो. खरं आठ दहा दिवसापूर्वी घटना घडून सुद्धा आपल्याला खूप उशीर झाला आहे, तरी पण सर्वच पक्षांनी, सर्व संघटनांनी आज या गोष्टीचं राजकारण करण्यापेक्षा तिला न्यायापर्यंत नेण्यासाठी व तिला जे कोण अत्याचार केले, अन्याय केला आणि त्याच्यामुळे ते आत्महत्यापर्यंत प्रवृत्त झाली, त्या जे कोण संबंधित असतील आरोपी त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत सर्व सामाजिक संघटनेबरोबर सर्व राजकीय पक्षांनी भूमिका वटवावी आणि आपल्या फैत फलटणचं जे ऐतिहासिक नाव आहे त्याचं कुठेही म्हणजे प परत बदनाम होईल असं कुठेही होऊ नये, भविष्यात सुद्धा अशा घटना घडू नये, एवढंच मी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीने सर्वच आपल्या राजकीय असतील, सामाजिक संघटना असतील, अधिकाऱ्याबरोबर आणि आपण सर्वांनी सलोख्याचे संबंध ठेवून आपण चांगल्यापैकी फलटण घडवूया, एवढीच मी त्या भगिनीला श्रद्धांजली पर श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, प्रथमतः जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. आज संपदाताई अ, मुंडे यांच्या भावपूर्ण श्रद्धांजलीच्या कार्यक्रमासाठी आपण फलटणकर सर्व सर्वजण या ठिकाणी एकवटलेलो आहोत. गेल्या सात ते आठ दिवसापासून, भाऊबीजीपासून, ज्या दिवशी त्यांचा या ठिकाणी मृत्यू झाला त्या दिवसापासून अ, फलटणमधील काही जे सोशल मीडिया ग्रुप आहेत त्या सोशल मीडिया ग्रुपवरती श्रद्धांजली कमी, परंतु त्या ठिकाणी रा राजकारण मात्र जोमात चालू आहे. जो जे बडे बडे नेते आहेत ते बडे बडे नेते या ठिकाणी एकामेकावरती आकाशात पोटी आरोप प्रत्यारोप करत आहे. परंतु या ठिकाणी जो अ, आमिरभाई असतील, अ, मोरे सरकार असतील, आमचे काका असतील, यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमासाठी जे हवे होते या ठिकाणी ते कोणीही राजकीय नेते मंडळी या ठिकाणी आलेले नाहीत. त्याच्यामुळं मला एवढं सांगायचं आहे की ज्या संपदाताईला जर आपल्याला खऱ्या खऱ्या अर्थाने फलटणकर म्हणून जर न्याय द्यायचा असेल तर निश्चितपणानं आपण या अ, घटनेसंदर्भात जास्तीत जास्त आपण श्रद्धांजलीचे स्टेटस असतील किंवा तिला कसा न्याय मिळेल त्याच्यामध्ये मुख्यमंत्री यांनी एस आय टी स्थापन केलेले आहे. ते एस आय टीमध्ये जे जे अधिकारी वर्ग, जे तपासी अधिकारी आहेत त्यांची पार्श्वभूमी काय आहे, कारण अ, जे घनश्याम म्हणून कोणतरी पी आय आहेत का पी एस आय आहेत कोणतरी, त्यांना त्या ठिकाणी नेमलेलं आहे. परंतु त्यांची आज मी एक व्हिडिओ बघितली, एका महिलेवर त्यांनी अ, त्यांना एका महिलेला त्या ठिकाणी त्यांनी मारहाण केलेली आहे. सोशल मीडियावर न्यूजला सुद्धा आजच्या अ, ती व्हिडिओ आहे. मग असे जर अधिकारी या ठिकाणी जर आपल्याला अ, तपासामध्ये जर लाभले तर निश्चितपणाने मी क- सांगतो, या ठिकाणी सांगतो की माझ्या त्या संपदा अ, ताई मुंडे यांना त्या ठिकाणी न्याय मिळणार नाही. जे खरे आरोपी आहेत त्यांना निश्चितपणाने फासावरती लटकावावं. ज्या दिवशी संपदा ताईला न्याय मिळेल आणि जे दोन आरोपी आहेत त्यांना फासावरती लटकावलं जाईल त्यावेळेस फलटणमध्ये पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी जमू आणि फटाके वाजवून त्या ठिकाणी आम्ही स्वागत उत्सव म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्सव निर्माण करू. परंतु माझ्या या भगिनीला निश्चितपणाने न्याय मिळाला पाहिजे एवढं या ठिकाणी मी सांगतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आज खरं तर फलटण तालुक्याला एक राजकीय, ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक सर्व प्रकारचा वारसा आहे. खरं तर फलटण ही मानव पंथाची दक्षिण काशी, जैनांची दक्षिण काशी, सर्व धर्मक्षेत्रात सर्व समभावानं फलटण या ठिकाणी गुन्हेगारांना नांदत असताना अशा प्रकारे एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचा आत्महत्या करण्याची वेळ येऊ, खरं तर ती आत्महत्या का हत्या ह्या अजून चर्चेचा विषय आहे, तो पुढं समजेलच समजा सगळ्यांना. पण एकंदरीत अशा पद्धतीने जर एखाद्या शासकीय महिला कर्मचाऱ्याला जर अन्याय होत असेल तर हे अत्यंत निंदनीय असून त्यांनी वारंवार त्यांच्यावर होत असलेल्या दबावाबाबत पोलीस स्टेशन असेल, त्यांच्या वरिष्ठ खात्याकडे असेल, त्यांनी सकळूनही त्याला त्यात न्याय मिळाला नाही, त्यामुळे त्यांना शेवटी त्यांना जीव गमवावा लागला असं मानण्यास काय हरकत नाही. तर माझं एकच म्हणणं आहे की जी S I T company committee कालची स्थापन झाली ती निष्पक्ष पद्धतीने काम करणारे त्यात अधिकारी निवडावेत आणि त्यांनी निष्पक्ष काम करावं, कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता तिला न्याय देण्याचं काम करावं. आणि हा फलटणच्या ज्या ऐतिहासिक शहराला जो काळीमा लागणारा प्रकार झालाय त्यात तिला न्याय मिळावा एवढीच माझे दोन शब्द तिच्याबद्दल मी त्या संपदाताईबद्दल भावना व्यक्त करतो. आणि आजच्या या श्रद्धांजली दिनानिमित्त श्रद्धांजली अर्पण करण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी संपदाताईंच्या आत्म्यास चिरशांती लाभो एवढीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपदाताई मुंडे यांना श्रद्धांजली वाहण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी आपण सर्वजण फलटणकर नागरिक एकत्र येऊन करत आहोत. त्यामध्ये नंदकुमार मोरे, आमिरभाई हे सामाजिक कार्यकर्ते, ताजूभाई या सर्वांचं या ठिकाणी मी आभार मानतो. आणि संपदाताईला न्याय मिळेपर्यंत आपण सर्वांनी असाच एकोपा सर्व धर्म समभावाप्रमाणे फलटणचा जो ऐतिहासिक वारसा आहे तो जपूया. त्याचबरोबर बीडच्या त्या वडवणी तालुक्यातल्या संपदाताई मुंडे यांच्या हत्या, आत्महत्या या प्रकाराला अजून बरेच कंगोरे आहेत, त्यामध्ये त्यांना न्याय मिळावा, त्या भगिनीला न्याय मिळावा. भाऊबीजे दिवशी झालेले हे कृत्य आहे, त्या बहिणीला न्याय मिळावा अशी मी मराठा क्रांती मोर्चा फलटणच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो, थांबतो आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
मध्ये झालेली या संपदाताई मुंडे यांच्या प्रकरणाबाबत जी काही गोष्ट झालेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. या फलटणसारख्या ऐतिहासिक शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होणं म्हणजे खरं खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. जे प्रकरण झालेलं आहे त्या गोष्टींबद्दल न्याय हा मिळायलाच हवा आणि खरोखर ह्या गोष्टी ज्या आमच्या महिलांच्या ज्या गोष्टी होतात आहेत ती खरोखर अधिकाऱ्यांनी, जे शासकीय असतील किंवा आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, यांची पूर्व तपासणी करून त्या गोष्टींचा सगळा न्यायनिवाडा करून जे पण कोणी आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, असे दोन व्यक्त दोन शब्द व्यक्त करते. आणि खरोखर या ताईंना न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व करत आहोत. या फलटणमधील सर्व लोक जे सामाजिक कार्य करत आहेत ते करत आहेत, त्याबद्दल मी हे दोन शब्द बोलते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी फलटण शहरामध्ये गेले चार पाच दिवसापूर्वी जी घटना घडलेलं आहे याचं देशभरामध्ये पडता पडतास उमटलेला आहे. आमच्या संपदाताई मुंडेंना या फलटण शहरामध्ये आत्महत्या केलेला आहे. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र म्हटला जातो, परंतु या ठिकाणी फलटण शहरामध्ये या पुरोगामी महाराष्ट्राच्या शहरामध्ये या ठिकाणी आम्ही संपदाताई मुंडेंनी आत्महत्या केलेली आहे. याचा मी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जाहीर असा निषेध करतो आणि जो आरोपी भांडगुळ जे आरोपी आहेत त्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी अशी मागणी करतो. थांबतो. सर्वांना क्रांतिकारक जय भीम, जय लहुजी, जय भारत.
आज या ठिकाणी आपल्या या फलटण नगरीमध्ये आज आपल्या या फलटण नगरीचं नाव सारा देशात होते. या देशामधलं नाव खरं तर खराब झालेलं आहे. फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आपण समजला जातो, परंतु आज हे खरं तर आज मेडिकल ऑफिसर संपदाताई मुंडे या आपल्या या नगरीत आल्या असताना आणि तरुण व्यक्ती, आज या तरुण व्यक्तीला बळी झालेला आहे का आत्महत्या झाली का काही अनेक झाले असेल, परंतु आज ती त्या बीड जिल्ह्याची नाही पण आपल्या फलटणची आपली ताईच असल्यासारखी वाटते. कारण तरुण व्यक्ती आपल्या या नगरीमध्ये येऊन चांगलं एक काम करण्याची पद्धत त्याच्या त्या युवतीमध्ये डेअरिंग होते की सगळ्या संबंधी अधिकारीवर ती उत्तर देणारी व्यक्ती होती. अशा व्यक्तीला जर या आपल्या फलटण नगरीमध्ये नाव खराब झालेलं आहे पण ती परत आपल्याला जर चांगलं करायचं असेल तर सगळ्यांना आपल्याला एकत्र येऊन ह्या फलटण नगरीचं नाव परत आहे असं आपल्याला केलं पाहिजे. यात कुणी कुठले राजकारण आणू नाही किंवा काय नाही, परंतु आज त्या संपदाताई मुंडे या आपल्या नगरीतच आज तिथं आत्महत्या झाली का हत्या झाली ते माहीत आहे, परंतु आज दुःख होत आहे की आपल्या नगरीमधनं आज एक तरुण व्यक्ती आज चांगली मेडिकल ऑफिसर असताना ती आपल्या नगरीतनं आज आपण गमवून बसलेलो आहे. ती त्यांची लेख नाही, ती आपली लेख असल्यासारखी वाटत होती आपल्या नगरीमध्ये. परंतु मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीनं व अखिल भारतीय सफाई मजदूर युनियन संघटनेच्या वतीनं मी माझ्या तरुण व्यक्तीला मी आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि भविष्यात त्या मुलीला इथं फलटणमध्ये आता मा काय व्यक्ती म्हणले पुतळ्यानं झालंच पाहिजे, पुतळा हा त्या व्यक्तीचा झालाच पाहिजे. भले आपल्या गावच्या अधिपतीनं सांगितलंय की आम्ही पुतळा बांधणी करत आहे, येणाऱ्या जाणाऱ्या माणसाची त्या मुलीचं भवितव्य पुढं बघून बघ की बाबा ही व्यक्ती काय होती. असेच तर जर आपण असं ठेवलं तर कुणी पुढच्या शिक्षणाला कुणी शिकणार नाही. पण त्या मुलीला एवढंच बोलतो की भावपूर्ण श्रद्धांजली, त्याच्या आत्म्याला शांती लाभो, एवढं बोलून माझे दोन व्यक्ती. जय भीम, जय भीम.
या आत्महत्याग्रस्त संपदाताई मुंडे यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी अशी मी निर्मिकाचरणी प्रार्थना करतो. खरं तर फलटण म्हणलं की फलटण हे जाणता राजा छत्रपती शिवरायांचं सासर आणि अपराजित योद्धा स्वराज्यरक्षक संभाजीराजांचं हे आजोळ आहे. एवढा प्रगल्भ असा ऐतिहासिक वारसा, त्याचबरोबर सांस्कृतिक आणि सामाजिक एकोपा जपणारं हे फलटण आज अशा एका विध्वंसक कृतीने किंवा विध्वंसक घटनेनं पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये गाजतंय गाजतंय हे कुभावनेनं, आणि ही कुभावना संपूर्ण देशामध्ये फलटणच्या नावलौकिकाला काळीमा फासत आहे. हे एक सात सा सर्वसामान्य फलटणकर म्हणून माझ्या मनाला खिन्न विच्छिन्न वेदना करणार आहे. आज एका महिलेला, त्या पण प्रशासकीय पदावर कार्यरत असणाऱ्या महिलेला जीव गमवावा लागतो आणि तो का गमवावा लागतो तर त्याचं कारण आहे प्रशासनातलीच उदासीनता. ज्यावेळी त्या पत्र लिहून प्रशासनाला त्यांच्यावर होत असणाऱ्या दबावाला आणि अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कळवत असतात, किंबहुना सूचना करत असतात, परंतु प्रशासन हे रेड्याच्या कातडीचं जाड कातडीचं होऊन त्यांच्या ह्या सूचनेकडं, त्यांच्या तक्रार अर्जाकडं सपशेल दुर्लक्ष करतं. तिथंच खऱ्या अर्थानं संपदाताईचा त्या ठिकाणी छळ आणि मृत्यू झालेला आहे. आज आत्महत्या ज्या पद्धतीनं त्यांची झाली हे संशयास्पद जरी असलं तरी ज्या पद्धतीनं आत्ता आरोपींच्या बाबतीत उलगडा होणं अपेक्षित आहे तो उलगडा निष्पक्ष पद्धतीनं कोणत्याही दबावाला बळी न पडता व्हावा, तिथं सामदाम दंडभेद आणि पक्षपातीपणा न होता जे कोणी याच्यामध्ये आरोपी असतील, अजून कुणी याच्यामध्ये आरोपी असतील तर या सर्वांवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि यांना फासावर लटकवलं पाहिजे. जर फलटणचा नावलौकिक पुन्हा एकदा आपल्याला समता आणि समानतेच्या दृष्टिकोनातून करायचा असेल, छत्रपती शिवरायांच्या बाबतीत आदरांजली आपल्या मनामध्ये ठेवायची असेल तर संपदाताईला न्याय मिळणं हे या भूमीतनं खऱ्या अर्थानं गरजेचं आहे. एवढीच मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि या ताईला ज्यावेळी न्याय मिळेल त्याचवेळी खऱ्या अर्थानं आपली श्रद्धांजली त्यांच्या चरणावरती अर्पण होईल असे मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो आणि माझे भावपूर्ण श्रद्धांजलीचे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो.
मध्ये गेले आठ दिवस झाले की डॉक्टर महिलेने आत्महत्या केले हे प्रकरण अख्ख्या महाराष्ट्राभर गाजते आणि दुर्दैव फलटणकरांचं असं आहे की आधी असं कधीच घडलं नव्हतं, परंतु या शहरामध्ये एक डॉक्टर महिला तिच्यावर अन्याय होतो, अत्याचार होतो, तिला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला पण शासनाने त्याची दखल घेतली नाही आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला. खरं पाहिलं तर फलटण शहर हे शांतप्रेमी आहे. आपण पहिलं सगळे जाती धर्माचे लोक एकत्र आपण नांदतो या शहरामध्ये. आज शेल्टर फलटणसारख्या शहराला एक फार मोठा कलंक लागलेला आहे. हा कलंक हा फलटणकर कधीही सहन करणार नाहीत आणि इथून पुढं ज्या महिलेवर अन्याय अत्याचार झाला तिला योग्य ते न्याय मिळावा हीच आम्ही मागणी करतोय. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हा सचिव या नात्याने आम्ही या संपदाताईला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.